सोलापूर लोकसभा निवडणुकीचा निकाल 4 जून रोजी जाहीर झाला. महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदेंना भाजप आमदारांच्या मतदारसंघातून जबरदस्त लीड मिळालं. पंढरपूर मंगळवेढ्याचे भाजपचे आमदार समाधान आवताडे यांच्या विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसनं मुसंडी मारत राम सातपुते विरोधात प्रणिती शिंदेंनी लीड घेतलेला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत समाधान आवताडे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. पंढरपूर मंगळवेढ्यात महायुतीकडे भाजपचे आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील, सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष कल्याण काळे, दामाजी कारखान्याचे अध्यक्ष शिवानंद पाटील अशी नेत्यांची तगडी फौज होती. शिवाय सभापती, नगराध्यक्ष, नगरसेवकांची संख्या वेगळी आहे. मात्र बलाढ्य शक्ती पाठीशी असूनही राम सातपुते यांनाही मातब्बर नेते मंडळी लीड देऊ शकली नाही. तर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात काँग्रेसला 45 हजारांपर्यंत लीड मिळालाय. ही आकडेवारी भाजप आमदार समाधान आवताडे यांच्यासाठी भविष्यात अडचण वाढवणारी लीड म्हणावी लागेल. महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना 45 हजारांचं मताधिक्य मिळालं असलं तरी काँग्रेस पक्षाकडे सध्या सक्षम चेहरा कुणी नाहीये. लोकसभेच्या निवडणुकीकडे विधानसभेची रंगत तालीम म्हणून पाहिलं जातं. विधानसभेसाठी इच्छुकांनी सावध पवित्रा घेत प्रचार यंत्रणा हाताळली, कारण भाजप उमेदवाराला मताधिक्य मिळाले तर ते कुणामुळे हाच सर्वात मोठा प्रश्न होता. विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील हे राष्ट्रवादीकडून विधानसभेसाठी प्रमुख दावेदार होते. मात्र ऐन निवडणुकीच्या धामधुमीत विठ्ठल कारखान्यावरील कारवाईमुळे त्यांनी भाजपच्या उमेदवाराला समर्थन दिलं. मात्र मतदारसंघात त्याचा उलट परिणाम झाल्याचं दिसून आलं. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी आपल्या गटाचा मेळावा घेत आपण भाजप सोबत असल्याचं दाखवून दिलं. त्यानंतर 2-4 गावात कार्यकर्त्यांच्या निवडक बैठकाही घेतल्या. आमदार आवताडे यांनीही गोंगडी बैठकांवरती जोर दिला. मात्र आमदारांच्या बैठकांचाही फारसा प्रभाव पडला नसल्याचं दिसून येत आहे. प्रणिती शिंदे यांच्या बाजूनं विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष भगीरथ भालके यांनी एकट्यानं किल्ला लढवला. त्यांनी आपली संपूर्ण यंत्रणा कामाला लावत शिंदे यांच्यासाठी काम केलं. प्रणिती शिंदे यांना पंढरपूर मंगळवेढ्यातून मताधिक्य देण्यात भालके यशस्वी ठरलेले आहेत. आता खरी कसोटी भाजप नेत्यांची आहे. सध्या विधानसभेसाठी आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील, भगीरथ भालके ही चौघं इच्छुक आहेत. काँग्रेस उमेदवाराला या मतदारसंघातून 45,000 पेक्षा अधिक मताधिक्य मिळालेलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत ही जागा कदाचित काँग्रेस पक्षाला सुद्धा सुटू शकते.